याप्रमाणे आमची पहिली इथं फक्त मंदिर होतं 85 सालीमध्ये, पण आमचे म्हातारे कंपनी कारभारी रामकृष्ण शिंदे, आनंदा विठोबा राणे, जयराम पानसरे, त्याचप्रमाणे जयराम किसन म्हस्के,
लक्ष्मण येवले.
लक्ष्मण येवले हे आमचे जुने माझ्या संगतीला असणारे जुने कमिटी. ह्या कमिटी आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस फक्त मंदिर होतं. आम्ही थोडं याला नाही नाही लाखी पौर्णिमेला फक्त जागरणाचा कार्यक्रम इथं करीत होतो. जागरणाचा कार्यक्रम करीत असताना आम्हाला थोडं पाऊस आल्यामुळं, अडचण आल्यामुळं आम्ही फक्त सभामंडप इथं उभा राहावा याप्रमाणे सभामंडप उभारलं, उभारायचं ठरवलं. त्याचा देवानं असा एवढा विकास करून घडवून घेतला, असा एवढा विकास भरपूर करून त्याच्यानंतर आम्ही पहिली एक बॉडी तयार केली ट्रस्ट करायची म्हणून. त्या ट्रस्टीचे अध्यक्ष
वसंत तवरेज.
वसंत तवरेज भगत, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष संजय विश्वनाथ बेलेकर, खजिनदार सातपुते, आमचे त्यावेळचे सेक्रेटरी दिनकर पाटीलबा शिंदे ह्या गावचे
शिंदे. देवगावचे.
वकील होते आणि हे देवगाव गावचेच ते कार्यकर्ते होते. त्याचप्रमाणे आम्ही थोडा विकास केल्यानंतर पुढं आमच्या बॉडीचे काही वयस्कर गेल्यामुळे आम्ही नवीन बॉडी केली. ह्या नवीन बॉडीमधले जेवढे आमची बॉडी आहे, अत्यंत उत्कृष्टपणे ही संस्था आम्ही चालवत आहे. हा विकास त्याच्यातून घडून येत आहे.
एवढे बोलून
आता त्याचनंतर आमचं बाकीचं काय काय मदत आली, अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी सांगितलेले, त्याच्यामुळं मी बाकीचं न बोलता
त्याच्या पुढं आता बरं का, आता आमदार तर त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे काहीतरी इथं मिळावा बुवा.
एक मिनिट हां.
सांस्कृतिक भवनासाठी आम्हाला सांस्कृतिक भवनासाठी आम्हाला मदत करावी.
त्यांनी काहीतरी करावं हा, असं म्हणणं आहे आमचं बाकी.
विकासासाठी या ठिकाणी सहकार्य करून हा परिसर एक पर्यटन स्थळ या ठिकाणी बनवण्याचा विचार आमच्या ह्या देवस्थानचा आहे.
हा बस. सुबलम
जे का रांजले गांजले त्यासी म्हणे आपोले त्याचे साधू बाका तेथे देव जाणावा असं हे देवस्थान आहे. स्वामी चैतन्य गगनगिरी महाराज यांची पायभूमी लागलेली या ठिकाणी. अशा महाराजांच्या पावभूमीमध्ये आज हा अखंड हरिनाम सप्ताह आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खरोखर जर पाहिलं तर हे बघितल्यानंतर इथं काहीच नव्हतं. आज या ठिकाणी नंदवन झालेलं आहे. आज या ठिकाणी अनेक महाराज व्यक्ती येऊन या ठिकाणी कीर्तन करून आपलं ज्ञान देऊन या जनसागरला देऊन या ठिकाणी आमचा येणारा प्रत्येक भावी दोन शब्द कानावर घेऊन आपल्या प्रपंचामध्ये त्या ठिकाणी योगदान घेत आहे. इथं पहिलं पाहिलं तर कीर्तन या ठिकाणी छोटे छोटे कीर्तन व्हायचे, पण आता असे कीर्तन होत आहे की लोक सुद्धा म्हणतात खरोखर देवतळ हे एक देवतळच नाही, पण देवतळ्याचं रूप आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. प्रत्येकाने या ठिकाणी सहकार्य करावं हीच नम्र विनंती.
सदानंदाचा
या ठिकाणी सरासरी 5 ते 7 वर्षापासून किशोर दगडू रहाणे हे विनामूल्य सेवा या ठिकाणी करत आहेत आणि त्यांची सेवा म्हणजे सप्त्याच्या कालाच्या दिवशी जे अन्नदान असतं त्या अन्नदानासाठी पूर्ण स्वयंपाकाचं काम ते करतात आणि शिवाजी शिंदे माळेगावकर यांच्याकडून आम्हाला त्या ठिकाणी अन्नदानाचं मटेरियल मिळतं आणि हप्त्यासाठी लागणारे सर्व भांडे, इतर काही सेवा आहे ही किशोर रहाणे यांच्याकडून मिळते.
शिवाजी
त्यांच्या सहकार्याने आमचा काल्याचा कार्यक्रम सुखरूप पार पडतो.
चला, सदानंदाचा.
रामा.
ते महत्वाचं आहे सगळ्यात आपल्याला, कारण आपल्याला काही काम होत
या ठिकाणी देवगाव देव खंडोबा देवस्थान देवगाव देवतळे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष या नात्यानं मी नवनिर्वाचित आमदार खताळ साहेब यांच्याकडे आमच्या
नाव नाव उल्लेख कर.
नवनिर्वाचित आपले या ठिकाणी ट्रस्टीचे अध्यक्ष माननीय सुदाम कारभारी बोराडे, उपाध्यक्ष माननीय श्री रावसाहेब कारभारी शिंदे, ट्रस्टीचे सदस्य माननीय श्री जयराम म्हस्के, आम्ही अशी या ठिकाणी माननीय आमदारांना अशी विनंती करतो की आमच्या या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीनं भाविकांच्या वर्गणीतून जे काही काम केलं आहे त्यात काही अपुरं काम आहे आमचं, तर त्यामध्ये आम्हाला सांस्कृतिक भवन हे अत्यंत आज गरजेचं आहे. लोकांची लोकसंख्या वाढायला लागली आणि त्यांना लोकांचं नियोजन करण्यासाठी, त्यांना बसण्यासाठी हॉलची आम्हाला अत्यंत गरज आहे. तेव्हा त्या पद्धतीनं आमदार साहेबांनी आमचं त्या रस्त्याचं काम सांस्कृतिक भवनाचं काम करावं. तसंच देवगड ते देवतळे हा जो रस्ता आहे हा रस्त्याची आम्हाला गरज आहे आणि देवतळे ते देवगाव असा हा देवगड ते देवगाव इथपर्यंत रस्ता डांबरीकरण व्हावा यासाठी साहेबांनी आम्हाला मदत करावी ही विनंती करतो.
काय नाही साहेब, आपण एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला हा रस्ता करून द्या, देवगाव ते देवगड, देवतळा ते देवगड.
हनुमान की जय, मगरमय सब संतन की जय. एकाच वेळेत असतात. राम भरोसे राम बिनो राम नाम विश्वा. हरी जय जय राम, हरी जय जय राम. बाय बापांनो, आणि तेव्हा भगवान परमात्मा वेणू वाजवून सर्वांना एकत्र करतो. असा सुंदर भाव या गोपिकांचा या अभंगाद्वारे, गवळणीद्वारे आहेत. आज इथे सालाबादप्रमाणे याही वर्षी चंपाषष्ठी निमित्ताने सुंदर हा उत्सव देवगाव देवतळे, तालुका संगमनेर या ठिकाणी होत असतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी वर्षे 35वे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या गावकऱ्यांच्या, मंदिराच्या आयोजकाच्या, संयोजकाच्या, ट्रस्टीच्या, भाविकांच्या वतीने भव्यदिव्य सोहळा इथे होत असतो. मागच्या वर्षापासून मला इथे आमचे शिंदे भाऊ यांच्या माध्यमातून, शिंदे पाटलाच्या माध्यमातून येण्याची योग प्राप्त झाला. यंदाही शिंदे भाऊनी आदेश दिला आणि मंदिराच्या संयोजकांनी इथे घेऊन आले. सर्वांना धन्यवाद देतोय. मंदिर फार सुंदर आहे खंडोबाचं. खंडेश्वर या ठिकाणी भगवान परमात्म्याचं मंदिर एकांत आहे, निवांत आहे, सुंदरता आहे, भव्यता आहे, दिव्यता आहे, पवित्रता आहे. आणि अशा या भूमीमध्ये आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण परमपूज्य महामंडलेश्वर राजेंद्रदास महाराज येवले यांच्या मार्गदर्शनाने इथे हा सप्ताह सुरू आहे, चालू आहे. गेले 35 वर्षाची परंपरा. आमचे मृदुंगाचार्य येवले महाराज तेही इथे उपस्थित आहे. इकडचे मृदुंगाचार्य, सर्व गायक महाराज मंडळी, वादक गुणीजन, विनेकरी लखनगिरी महाराज, रमेश महाराज पारखे, जालिंदर महाराज वरपे, चोपदार मामा आणि मला सर्वांचे नाव नाही आतले, पण दोन्ही विनेकरी, दोन्ही तुळशीवाल्या, सगळे भजन खाली बसलेले हरिभक्तीपरायण महाराज मंडळी, वारकरी सर्वांना धन्यवाद. पत्रकार आनंद न्यूजचे चॅनलवाले पत्रकार साहेब, आमचे भालेराव साहेब आत्ताच भेट देऊन गेले, त्यांना धन्यवाद. इथे आपण सर्वजण आहोत. सुंदर मंडप आहे, सुंदर सिस्टीम आहे, सुंदर डेकोरेशन आहे आणि मंदिरही आपले अत्यंत सुंदर आहे आणि चांगल्या प्रकारची व्यवस्था. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मात्र अप्रतिम आहे, त्याबद्दल देवतळ्यावाल्यांना मनापासून धन्यवाद देतो. एवढा सुंदर पुतळा इथे आपण उभारलेला आहे. देवस्थान आणि देवस्थानचे अध्यक्ष काय सदस्य मंडळी, सर्व विश्वस्त मंडळी, या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि पुनश्च आमच्या शिंदे भाऊनी आग्रह करून मला इथं आणलं, त्यांना धन्यवाद देतो. माझ्या विचाराला प्रारंभ. विठाला या कारण भक्ती कशी करावी तर महादेवाच्या भक्तासारखी करावी आणि ती सावध होऊन करावी. वारी हो वारी माझे मल्हारीची वारी, वारी हो वारी माझे मल्हारी, वारी हो वारी माझे मल्हारीची वारी, वारी हो वारी माझे मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी,
मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी,
मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारी, माझ्या मल्हारीची वारी. जरा बरं झालं, धन्यवाद. बाजा बाजे बाजा अरे नाच कन्हैया तो आमे मजा थोडा देवा. दागदिना दिन दागदिना दिन जमलं बस. मन गोविंदा नटवर नागर नंदा, म्हणा सर्वजण म्हणा. हे एक टाळी वाजवा, एक टाळी, एक टाळी, एक टाळी वाजवा, एक टाळी. वर हात करा. नटवर नागर नंदा, आहा, नटवर नागर नंदा, बजो रे मनो. मध्ये घ्या, हात करा असे आणि राहू द्या पुढच्या वर्षीपर्यंत. आता धन्यवाद. विठोबा रखुमाई.
जय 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 जय
हळू वाजवा, एकदम सावकाश. काल्याकरता स्वर्गातले देव आलेले आहेत आणि स्वर्गातले देव त्या ठिकाणी काल्याकरता आले. काल्यासाठी आल्यानंतर भगवंतांनी सांगितलं, येऊ नका, येऊ नका. इकडे बघा, हात वर करा, टाळ इकडे बघा, इकडे इकडे. येऊ नका, येऊ नका. हात, सर्वांचे हात. मला कोणी देणार नाही. या इथे आणि तुम्हाला चावी मिळेल. अहंकारी स्वर्गातले देव मासे झाले आणि यमुनेच्या पाण्यात आले. येऊ नका, येऊ नका, येऊ नका. तुम्हाला अभिमानी हात, अहंकारी हात, गोपाळ झाली नाही, वारकरी झाली नाही. जा. शिंके लाविले दुरी होतो उभा.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य.
किशोर दगडू रहाणे आणि संजय दगडू रहाणे यांनी लगोट व्हायचे.
हे बघा, मंडपाच्या दक्षिण बाजूला थोडेसे उशिरा पात्र पोचलेले होते आणि लोकांना थोडं थोडस लेट.